नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या चॅनलला तुमच्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ताटाभोवतीची छोटीशी सुंदर सोपी अशी महिरप बनवणार आहे. तर ती महिरप बनवण्यासाठी लागणारे साहित्य आपण पाहूया. पांढरे मोती, रंगीत मोती, दोघंही सहा नंबरचे मोती घेतलेले आहे, कात्री घेतलेली आहे, नायलॉन धागा घेतला आहे पन्नास नंबरचा आणि सुई घेतलेली आहे. चला तर मग आपण महिरप बनवायला सुरुवात करूया. त्याच्या आधी तुम्ही माझ्या चॅनलला नवीन असाल तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला माझे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग आपण आता महिरप बनवायला सुरुवात करूया. हे पहा, मी सुई घेतलेली आहे. सुईमध्ये धागा ओवून घेतला आहे. पहा, हा एवढा धागा ओवून घेतलेला आहे. धाग्याला मागे गाठ पाडून घेतलेली आहे. आता उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. आता आपल्याला धाग्यामध्ये सुरुवातीला दोन रंगीत मोती ओवून घ्यायचे आहे. महिरप एकदम सोपी आणि सुंदर आहे, करून पहा आणि कॉमेंट्सद्वारे मला कळवा. हे पहा, हे दोन पांढरे मोती, हे दोन रंगीत मोती ओवून घेतले. माझ्याकडे सध्या हे दोनच कलर इथे आहे, हा कलर आणि पांढरे मोती. तर मी तुम्हाला ह्याच्यामध्येच ही रांगोळी शिकवणार आहे. तुम्ही कुठलेही कलर वापरून ही रांगोळी बनवू शकतात आणि मी अगदी छोटीशी रांगोळी तुम्हाला शिकवणार आहे. तुम्हाला लागेल तेवढी मोठी महिरप तुम्ही ताटाभोवतीची बनवू शकतात. हे पहा, आता आपण दोन लाल मोती घेतले, मी धाग्यामध्ये ओवून घेतले. परत दोन पांढरे मोती घेतले. पहा, परत दोन लाल मोती घ्यायचे, परत दोन पांढरे मोती घ्यायचे. हे पहा, असे आपण एकूण किती मोती ओवून घेतले, आठ मोती धाग्यामध्ये ओवून घेतले, चार लाल चार पांढरे. आता आपल्याला काय करायचं, ही जी गाठ पाडलेली आहे, गाठीजवळचे हे हा जो लाल मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई वरती काढायची आहे. ही अशी सुई आपण वरती काढून घेतली, धागा ओढून घेतलेला आहे. हे पहा, ही अशी आपली इथे डिझाईन तयार झाली. समोरासमोर दोन दोन लाल मोती आणि वरती दोन पांढरे, खाली दोन पांढरे. आता आपण काय करणार आहे, हा जो लाल मोती आहे त्याच्यातून सुई काढून हे जे वरचे दोन पांढरे मोती आहे त्याच्यातून सुई बाहेर काढून घेतली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घ्यायची, धागा ओढून घ्यायचा आहे. आपण एकेका मोत्यातनं सुई काढू. हे पहा, ही अशी सुई काढून घेतली. लगेच त्याच्या पुढचा हा पांढरा मोती, अशी सुई काढून घेतलेली. आपण सुरुवातीला आठ मोती ओवून घेतलेले आहे. आता आपल्याला दोन पांढरे, दोन लाल आणि दोन पांढरे असे सहा मोती आता आपल्याला ओवून घ्यायचे आहे. दोन पांढरे, दोन लाल, दोन पांढरे असे सहा मोती आपण धाग्यामध्ये ओवून घेतले पहा. आणि हे जे दोन पा लाल मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई अशी वरच्या दिशेने बाहेर काढायची पहा. ही अशी सुई आपण काढून घेतलेली आहे. धागा व्यवस्थित ओढून घेतला पहा. ही इथे आपली दुसरी डिझाईन तयार झाली. आणि परत हे जे वरचे दोन पांढरे मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई परत बाहेर काढायची आहे समोरच्या दिशेने. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतलेला आहे. परत आपण दोन पांढरे, हे पहा, दोन पांढरे, दोन लाल आणि दोन पांढरे, दोन पांढरे, दोन लाल, दोन पांढरे असे आपण परत सहा मोती धाग्यामध्ये ओवून घेतले. आणि आता परत आपण जे मधले लाल मोती आहे हे दोन लाल मोती त्याच्यातून सुई परत आपण बाहेर काढू. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली पहा, धागा ओढून घेतलेला आहे. आणि परत हे वरचे दोन पांढरे मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई समोरच्या दिशेने बाहेर काढायची आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे, धागा ओढून घेतलेला आहे. आता परत दोन पांढरे, दोन लाल आणि दोन पांढरे असे सहा मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि परत आता जे मधले दोन लाल मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई बाहेर काढायची पहा. ह्या दोन लाल मोत्यांमधनं सुई आपण बाहेर काढून घेतली. हे गोल करायला एकदम सोपे आहे, तुमच्या लक्षात आले असतील. हे पहा, तुम्हाला जितकी महिरप मोठी करायची तितकी तुम्ही हे गोल करून महिरप बनवू शकतात. आता हे तुमच्या लक्षात आलं असेल. आता मी तुम्हाला पुढे सांगते काय करायचं ते. हे पहा, मी ही पट्टी करून घेतलेली आहे आणि आता मी ह्या सुईमध्ये दोरा ओवून तुम्हाला परत पुढची डिझाईन कशी करायची ते सांगते. हे पहा, मी आता हा दोरा सुईमध्ये ओवून घेतलेला आहे आणि एवढी पट्टी माझी झालेली आहे इथे. आता आपण काय करणार आहे, हे दोन लाल मोती आहे ह्याच्यातून सुई बाहेर काढू. ही अशी सुई बाहेर काढली पहा.
ही अशी सुई बाहेर काढून घेतल्यानंतर धागा थोडासा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि आता हे दोन ला पांढरे मोती आणि हा एक मोती, ह्या तीन मोत्यांच्या मध्यभागी आपल्याला सुई आणायची आहे. हे पहा, ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतलेली आहे. आता आपल्याला तीन पांढरे मोती, हे पहा, आता मी धाग्यात तीन पांढरे मोती ओवून घेतलेले आहे आणि एक लाल मोती, एक पांढरा मोती आणि एक लाल मोती, असे तीन मोती आता आपण याच्यात ओवून घेतले. पहा, हे वरचे तीन पांढरे मोती आहेत, हे तीन आणि हे तीन, असे सहा मोती आपण ओवून घेतलेले आहे. आता आपण काय करणार आहे, हे वर खाली जे तीन मोती ओवले आहेत ते सोडून द्यायचे आणि हा जो लालच्या वरचा एक पांढरा मोती, हे तीन मोती ओवले त्याच्यातला हा जो तिसरा मोती आहे त्याच्यातून आपल्याला सुई अशी बाहेर काढायची. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. इथे आपली अशी डिझाईन तयार झाली. अशी तीन मोत्यांची डिझाईन आपली इथे तयार झाली. पहा, ही अशी. आणि आता आपण इकडे तीन मोती ओवून घेतले होते, आता तीन मोती इकडे पण आपले पाहिजे, तर आपण काय करणार आहे, हा एक मोती आणि वरती दोन पांढरे मोती ह्या साईडला आपण ओवून घेऊ. म्हणजे इकडे आपले ह्या साईडला तीन मोती आणि ह्या साईडला तीन मोती. पहा, ह्या असे तीन मोती झाले आपले, इकडचे तीन आणि इकडचे दोन आणि हा एक, असे तीन, हे तीन मोती झाले आपले. आणि आता काय करायचं, आता आपण ह्याच्यातनं सुई बाहेर काढली, तर आता हे दोन पांढरे मोती सोडून त्या पुढच्या दोन पांढऱ्या मोत्यांमध्ये सुई बाहेर काढायची. हे पहा, हे दोन मोती आहे, हे दोन मोती आणि त्याच्यामधला ह्या दोन लाल मोत्यांच्या खाली आपली सुई यायला पाहिजे. हे पहा, ही अशी आपली सुई निघालेली आहे. ही इथे आपली एक फुलाची पाकळी तयार झाली. पहा, आणि आता परत आपण इथे तीन पांढरे मोती ओवून घेऊ. हे तीन पांढरे मोती ओवून घेतले, परत एक लाल, एक पांढरा आणि एक लाल, असे आपण हे खाली तीन मोती ओवून घेतले. पहा, आणि आता परत आपल्याला हे तीन मोती सरकवून हा जो आपण तिसरा मोती पांढरा एक दोन तीन, तर आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढणार आहे. ही अशी सुई आपण बाहेर काढून घेतली, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. हे पहा, असा धागा ओढला, ही इथे आपली डिझाईन तयार झालेली आहे. परत आपण इकडे दोन मोती पांढरे ओवून घेऊ. हे दोन मोती पांढरे ओवून घेतले, आणि आता परत आपल्याला हे दोन मोती सोडून ह्या मोत्यात सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, ह्या दोन लाल मोत्यांच्या खाली आपली सुई यायला पाहिजे. ही अशी सुई आपली आली. इथे आपली ही दुसरी पाकळी तयार झाली. पहा, धागा फक्त व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. परत आता आपण तीन पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. तीन पांढरे, एक लाल, एक पांढरा आणि एक लाल असे मोती आपण ओवून घेतले पहा. आणि आता परत आपण हे दो हे दोन पांढरे मोती सोडून आपल्याला ह्या दोन लाल मोत्यांच्या खाली सुई काढायची आहे. तीन पांढरे, एक लाल, एक पांढरा असे मोती आपल्याला ओवायचे आहे. आता आपण ह्या मोत्यांच्या खाली सुई काढली पहा. आता परत आपण तीन पांढरे, दोन पाकळ्या आपल्या झालेल्या आहे. आता आपण तीन पांढरे मोती ओवून घेऊ. परत एक लाल, एक पांढरा आणि एक लाल असे सहा मोती आपण ओवून घेतलेले आहेत. तीन पांढरे, एक लाल, एक पांढरा, एक लाल. आता परत आपल्याला हा जो लाल मोती आहे त्याच्यावरचा हा पांढरा मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढायची आहे. धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. पहा, इथे आपली ही डिझाईन तयार झाली. आता आपण परत इकडे दोन पांढरे मोती ओवून घेऊ. फक्त खाली हा पांढरा मोती आहे ना तो खाली मध्यभागी यायला पाहिजे, हे लक्षात ठेवा. आता परत आपण दोन पांढरे मोती धाग्यात ओवून घेऊ. डिझाईन एकदम सोपी आहे, करून पहा. आणि आता आपल्याला ह्या दोन लाल मोत्यांच्या खाली सुई काढायची आहे. मी छोटीशी रांगोळी तुम्हाला शिकवते आहे महिरप, म्हणून आपली ह्या दोन लाल मोत्यांच्या खाली सुई निघते आहे पहा. आणि लाल मोत्यांच्याच खाली सुई निघायला पाहिजे.
हा असा धागा ओढून घ्यायचा आहे. पहा, इथे आपली ही तिसरी पाकळी तयार झाली. आता परत आपण ह्या लाल मोत्यांच्या खाली सुई काढली. परत आपल्याला तीन पांढरे मोती, एक लाल मोती, एक पांढरा मोती आणि एक लाल मोती असे तीन मोती ओवून घ्यायचे आहे. आणि परत आता आपण हा एक लाल मोती सोडून वरच्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेणार आहे. ही अशी सुई बाहेर काढली. आता आपल्याला परत दोन पांढरे मोती धाग्यात ओवून घ्यायचे आहे. आपली सुंदर अशी महिरप इथे तयार होत आलेली आहे. पहा, हे दोन पांढरे मोती ओवून घेतले आणि आता परत ह्या दोन मोत्यांच्या मधून सुई बाहेर काढायची. ह्या लाल मोत्यांच्या खाली आपली सुई आलेली आहे. ही अशी सुई आपण काढून घेतली. आता परत दोन तीन पांढरे मोती, हे पहा, परत मी धाग्यामध्ये तीन पांढरे मोती ओवून घेतलेले आहे आणि एक लाल, एक पांढरा, एक लाल असे तीन मोती ओवून घेतलेले आहे. आणि परत आता आपण हे तीन पांढरे मोती आहे वरचे, त्याच्यातला ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई वरच्या दिशेने बाहेर काढली. पहा, ही अशी सुई बाहेर काढून घ्यायची आहे. आणि परत आता आपण इकडच्या साईडला दोन पांढरे मोती ओवून घेऊ. आणि परत आता आपण ह्या दोन पांढऱ्या मोत्यांच्या मधून सुई बाहेर काढू. पहा, ह्या लाल मोत्यांच्या खाली आपली सुई आलेली आहे. खरं तर आपली ह्या दोन मोत्यांच्या मधूनच सुई निघते आहे. एक दोन मधला पांढऱ्या मोत्यांचा भाग सोडून तिस तिसऱ्या लाईनला आपण लाल मोत्यांच्या खाली सुई काढतोय. पहा, ही अशी सुई काढलेली आहे. परत आपण तीन पांढरे मोती ओवून घेऊ. हे तीन पांढरे मोती ओवून घेतले. परत एक लाल, एक पांढरा आणि एक लाल असे तीन मोती आपण हे ओवून घेतले. एकूण धाग्यात आपण दरवेळेस सहा मोती ओवून घेतो आहे. आणि वर लालच्या वरचा हा जो पांढरा मोती, एक दोन तीन, हे तीन मोती आहेत. आपण ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई परत बाहेर काढली आहे, धागा ओढून घेतला आहे. परत आपल्याला धाग्यामध्ये दोन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. पहा, आपली डिझाईन पूर्ण होत आलेली आहे. आणि आता परत आपण ह्या दोन लाल मोत्यांच्या खाली सुई बाहेर काढली. पहा, इथे आपली ही एक पाकळी तयार झाली. परत आपण दोन पां तीन पांढरे मोती ओवून घेऊ. तीन पांढरे मोती, हे पहा, एक लाल मोती, एक पांढरा मोती, एक लाल मोती, असे परत तीन पांढरे तीन मोती आपण ओवून घेतले. एकूण सहा मोती आपण दरवेळेस धाग्यामध्ये होतो पहा. आणि आता परत आपण हे तीन मोती सरकवून ह्या वरच्या पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढून घेतलेली आहे. ही अशी आपली इथे डिझाईन तयार झाली. परत आता आपण दोन पांढरे मोती ओवून घेऊ. डिझाईन एकदम सोपी आहे, करून पहा आणि माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. हे पहा, आता हे दोन लाल मोती ह्याच्या खाली आपल्याला सुई काढायची आहे. तर हा एक पांढरा मोती, त्याच्या पुढचा एक पांढरा मोती, हे जे खाल दोन पांढरे मोती आहेत तो भाग आपण रिकामा ठेवतोय. पहा, ह्या दोन पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढली, लाल मोत्यांच्या खाली सुई आपली आलेली आहे. लाल मोती दोन लक्षात ठेवायचे आहे, त्याच्या खाली आपली सुई आली. परत आपण तीन पांढरे मोती धाग्यामध्ये ओवून घेऊ. आता थोडीशीच राहिली आपली महिरप. पहा, सुंदर अशी महिरप, नाजूक अशी सोपी अशी महिरप आपली इथे तयार झालेली आहे. हे तीन मोती ओवून घेतले. परत एक लाल, एक पांढरा आणि एक लाल, हे तीन मोती ओवून घेतले. आणि परत आता आपण हे जे वरचे तीन पांढरे मोती ओवले त्याच्यातला ह्या खालच्या पांढऱ्या मोत्यातून लालचा हे लाल हा लाल मोती, त्याच्यावरचा हा पांढरा आणि ह्या तिघांमधला हा पांढरा एक मोती, ह्याच्यातून सुई बाहेर काढली. पहा, धागा ओढून घ्यायचा आहे. आणि आता परत आपल्याला धाग्यामध्ये दोन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. दोन नाही तीन पांढरे मोती आपण ओवून घेतले. परत एक लाल, एक पांढरा आणि एक लाल, हे तीन मोती आपण ओवून घेतले. आणि आता परत आपल्याला आपण ह्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची राहिली, डायरेक्ट आपण मोतीच ओवून घेतलेले आहे, सॉरी. हे पहा, ह्या हे तीन मोती ओवले, एक लाल, एक पांढरा, एक लाल. नंतर इकडे दोन मोती ओवून घेतले आणि परत आपण एक दोन हे दोन मोती ह्या दोन लाल मोत्यांच्या खाली सुई बाहेर काढली. आता परत आपल्याला तीन पांढरे, हे तीन पांढरे मोती ओवून घेतले. हे पहा किती सुंदर डिझाईन आपली तयार होत आलेली आहे. हे तीन पांढरे मोती, परत एक लाल मोती, परत एक पांढरा मोती आणि परत एक लाल मोती, असे तीन मोती आपण ओवून घेतलेले आहे. आणि आता लालच्या वरचा हा पांढरा मोती, ह्या तीन मोत्यांमधला तोच पांढरा मोती पहा, ह्याच्यातून आपण सुई परत वरच्या दिशेने बाहेर काढून घेतलेली आहे. अशा रीतीने आपली इथे ही डिझाईन तयार झालेली आहे. आता आपल्याला परत धाग्यामध्ये दोन पांढरे मोती ओवून घ्यायचे आहे. अशा रीतीने आपली छोटीशी अशी डिझाईन इथे ताटाभोवतीची तयार झालेली आहे. हे पहा, हे दोन पांढरे मोती ओवून घेतले, धागा व्यवस्थित ओढून घ्यायचा आहे. आणि आता आपण हे दोन लाल मोती ह्याच्यातून सुई बाहेर काढली. हे पहा, ही अशी सुई बाहेर काढून घेतलेली आहे. अशी आपली इथे महिरप तयार झाली पहा. आणि आता परत आपण दो तीन पांढरे मोती घेऊ. हे तीन पांढरे मोती घेतले, परत एक लाल, एक पांढरा, एक लाल, हे तीन मोती घेतले. आणि आता हा जो वरचा पांढरा मोती त्याच्यातून सुई बाहेर काढली पहा, धागा ओढून घ्यायचा आहे. व्यवस्थित धागा ओढला की आपली ही खालची डिझाईन व्यवस्थित अशी तयार होते पहा. आणि आता परत आपण दोन पांढरे मोती ओवून घेऊ. आपली डिझाईन इथे झालेली आहे. आता आपण गाठ पाडून घेऊ. हे दोन पांढरे मोती ओवून घेतले आणि आता ह्या एका पांढऱ्या मोत्यातून सुई बाहेर काढू. अशा रीतीने आपली ही डिझाईन तयार झाली. आणि ह्याच्यातूनही सुई बाहेर काढली पहा, ही अशी सुई बाहेर काढली. आता आपण इथे गाठ पाडून घेऊ. अशा प्रकारे आपली छोटीशी अशी डिझ ताटाभोवतीची महिरप इथे तयार झाली. उरलेला धागा आपण कात्रीने कापून घेऊ. हे पहा, ही अशी इथे आपली महिरप तयार झालेली आहे, ताटाभोवतीची महिरप. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
हे पहा, आपली ही महिरप इथे तयार झालेली आहे.